नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर मी बनवणार आहे मस्त अशी वांग्याची भाजी. वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी ही वांगी घेतली आहेत पाव किलो. तर आता ही वांगी मी मस्त अशी चिरून घेते. तर वांग्याची भाजी बनवण्याची दोन तीन रेसिपी वेगवेगळ्या आहेत. तर बघा, ही माझी अशी मस्त अशी वांग्याची रेसिपी. तर वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी मस्त असे वांगे चिरून घेते. तर आमच्या इथे सर्वांनाच वांग्याची भाजी खूप आवडते. तर वांग्याची भाजी मी मस्त अशी रस्सेदार तरीवाली भाजी बनवत आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी मी मस्त असे वांगे चिरून घेते. तर हे वांगे वांगे लवकर चिरले की लगेच पाण्यामध्ये टाकायचे, नाही तर ते लाल उमटतात. तर पाण्यामध्ये टाकून मस्त मीठ टाकून असं ठेवायचं, तर ते पांढरेच राहतात मस्त असे, यांचा कलर चेंज होत नाही आणि खूप मस्त असे चवदार चविष्ट लागतात. तर याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं मी. नंतर वांग्याच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी साहित्य सर्व काढून घेतलं मी प्लेटमध्ये. तर शेंगदाण्याचं कूट मी शेंगदाणे भाजून घेतले आणि बारीक कूट करून घेतलं. नंतर जिरं, मोहरी, कांद्याची पात, लसूण आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. नंतर सर्व मसाले मी एका वाटीमध्ये काढून घेतले. लाल तिखट एक चम्मच, चिमूटभर हळद, चवीपुरतं मीठ, आंबारी मसाला आणि काळा मसाला, कराळाची चटणी, सर्व मसाले काढून घेतले. नंतर कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलं. तेल चांगलं तापवायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी तडतडून घेतली मी. तडतडून घ्यायची मस्त अशी. नंतर मी कोथिंबीर, लसूणची पेस्ट आणि कांद्याची पात टाकून दोन मिनटं भाजून घेतलं तेलामध्ये. हे भाजून घ्यायचा लसूण तेलामध्ये. तर मस्त असा गुलाबी रंग लसूणला येईपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर सर्व मसाले टाकून घ्यायचे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं दोन मिनटं. तर मस्त असं तेल सुटू द्यायचं या भाजीला. आता याच्यामध्ये मी वांग्याच्या फोड्या टाकून घेते आणि दोन मिनटं मिक्स करून घेते मस्त असं. तर हे मसाल्यामध्ये व्यवस्थित हे वांगे मिक्स करून घ्यायचे. खूप छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर तुम्ही वांग्याची भाजी कशी बनवता ते मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील. तर मी भाजी शिजण्यासाठी पाणी टाकून घेतलं मस्त असं आणि मस्त अशा पोळ्या बनवून घेतल्या. तर तुम्हाला ही वांग्याची भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्र मित्र परिवाराला पा पाठवा. बघा भाजी मस्त अशी शिजून तयार आहे. तर भाजी पोळी खूप छान लागते. तर स्वस्थ रहा आणि मस्त खा. धन्यवाद.